Amravati शहरातील सिटी बस अनेक महिन्यांपासून बंद असल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. रोजचा प्रवास करणारे विद्यार्थी, वेगवेगळ्या आस्थापनावर काम करणारे ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांना दररोज करावा लागणाऱ्या प्रवासामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. अमरावती बडनेरा येण्या जाणारे प्रवासी सिटी बस बंद असल्यामुळे गैरसोय होत आहे. तरी अमरावती शहरातील बंद असलेल्या सिटी बस लवकरात लवकर सुरू कराव्या या मागणीसाठी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर आणि उपायुक्त डॉक्टर मेघनाताई वासनकर यांना निवेदन देण्यात आले. हा अमरावती शहरातील नागरिकांचा महत्त्वाचा विषय असून बंद असलेल्या सिटी बस लवकरात लवकर सुरू कराव्या, अन्यथा जनतेच्या हितासाठी तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे शहरा जिल्हा अध्यक्ष मिलिंद बांबल, सरचिटणीस राजेश गोफणे, दीपक अनासाने, गोवर्धन सगणे, आशुतोष पाटील, नरेंद्र काळे, दिलीप करुले, नरसिंग बंग, सचिन पंसारी, उमेश गाडे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
अमरावती शहरातील सिटी बस अनेक महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे त्यांच्यावर आर्थिक बोजासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रवासाला काही अ, साधन नसल्यामुळे नाईलाजास्तव त्यांना जास्त पैसे देऊन प्रवास करावा लागत आहे. तरी आज अ, किसान मोर्चा भाजपातर्फे अ, उपायुक्त डॉक्टर मेघनाताई वासनकर यांना अ, निवेदन दिलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर लवकर सिटी बस सुरू झाली नाही तर आमची आम्ही किसान मोर्चा भाजपातर्फे एक मोठं आंदोलन अ, अमरावती शहरामध्ये उभं करणार आहे. त्यामुळे तातडीनं सिटी बस सुरू सुरू करा या प्रकारचं निवेदन आज दिलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.